दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी.
या दिवाळीला पहिला दिवा लागत दारी, सुखाचे किरण येती घरी. पूर्ण होवो तुमच्या सर्व इच्छा. गणेश पूजा, लक्ष्मी पूजा, दीपपूजा. दिवाळीला उधाण यावे, आनंदाला, उत्साहाला, हर्षोल्हासाला असा मराठमोळा सण. दीपावलीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शुभेच्छुक जय जिनेंद्र. Shri Vidyasagar home appliance and electronics, Shirpur Jain. Ajinkya Mahajan यांच्या भव्य शोरूमला अवश्य भेट द्या. दिवाळी धमाका offer. L E D T V, fridge, cooler, washing machine, अलमारी, कपाट, दिवाण ऑफसेट, सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स, लाकडी व स्टील फर्निचर मिळण्याचे एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स, लाकडी व स्टील फर्निचर मिळण्याचे एकमेव ठिकाण Shri Vidyasagar home appliances and electronics, Shirpur Jain. संपर्क रविभाऊ महाजन. संपर्क क्रमांक नव्याण्णव तेहतीस एक शून्य शून्य एकसष्ट सात.
दिवाळी आली दिवाळी आली दिवाळी.